नमस्कार मित्रांनो, nifty व bank Nifty weekly chart analysis व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. nifty चा चार्ट आपण ओपन केलेला आहे एका आठवड्याच्या टाईम फ्रेमवरती. इथे जे आहे आपण काय करायचं आहे, जो महत्त्वाचा रेजिस्टन्स आहे म्हणजे आजचा जो हाय आहे जे की जवळपास एकवीस हजार नऊशे अठ्ठावीसचा हाय लावलेला आहे, तर एकवीस हजार नऊशे जवळपास तीसच्या वरती जेव्हा आपल्याला nifty जे आहे सस्टेन होताना दिसेल तेव्हा इथे आपण काय करू शकतो, या ठिकाणी जे आहे मित्रांनो कॉलसाठी आपण प्लॅन या ठिकाणी करू शकतो. आता मार्केट काय होणार आहे, या ठिकाणी बाय ऑन डिप हे मार्केट इथे सुरू झालेलं आहे. आपण पुटसाठी तेव्हाच इथे विचार करायचा मित्रांनो, जेव्हा या ठिकाणी वीकली टाईम फ्रेमची ही जी ओपनिंगची कॅन्डल दिसते ना तुम्हाला, म्हणजे एकवीस हजार जवळपास सातशेच्या खालीच आपण इथे जे आहे थोडंसं या ठिकाणी विकनेस बघू शकतो. एका दिवसाच्या टाईम फ्रेमवर जर हा चार्ट केला तरी तुम्ही बघू शकता की एकदम परफेक्टली मित्रांनो काय आहे, मार्केट कुठे क्लोज झालेलं आहे. ही जी ट्रेड लाईन आपण थोडंसं ॲडजस्ट करून घेऊया, जे की जवळपास एकवीस हजार सातशेची ॲक्युरेट लेवल आहे. ह्या लेवलच्या खालीच आपल्याला इथे एक बेरिश ट्रेडसाठी इथे प्लॅन करायचे आहे. साधा आणि सिम्पल लॉजिक आहे मित्रांनो. या ठिकाणी जर या कॅन्डलचा हाय ब्रेक झाला तर कॉलचा विचार करायचा आहे आणि या ठिकाणी जर लो ब्रेक झाला तर अगेन इथे आपल्याला पुटचा या ठिकाणी प्लॅन करायचा आहे. सिम्पल लॉजिक या ठिकाणी आहे. तर आपण बघूया की पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेमवरून आपण काय करू शकतो, कशा पद्धतीने ट्रेडचा इथे प्लॅन करू शकतो. एकदम वीकली टाईम फ्रेम आपल्याला पाहावी लागेल मित्रांनो, कारण नेक्स्ट वीकमध्ये मार्केट काय करू शकतं. ऑल टाईम हायवरती या ठिकाणी मित्रांनो nifty आहे, banknifty आहे, सेन्सेक्स आहे, मिडकॅप nifty या ठिकाणी ट्रेड करत आहे. तर आपण कशा पद्धतीने ट्रेडचा प्लॅन करायचा, इथे जो जवळपास नऊशे बघू शकताय, नऊशे एकवीस नऊशे ही जी रेंज आहे, एकवीस नऊशे अठ्ठावीसचा हाय लावला आहे, तर जवळपास तीसच्या वरती इथे आपण एक बुलिश ट्रेडसाठी इथे प्लॅन करू शकतो. हे पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेमवरून चार्ट आहे, थोडासा लहान करूया जेणेकरून पाठीमागच्या लेवल आपल्याला दिसतील. पाठीमागचे लेवल आपल्याला ह्यासाठी बघायचे आहेत की मार्केट जर डाऊन साईडला आलं तर कुठे सपोर्ट या ठिकाणी घेऊ शकतं अगेन. तर या ठिकाणी मित्रांनो थोडंसं हां, तर इथे जे आहे मार्केट जर मित्रांनो या ठिकाणी फ्लॅट ओपन झाला आणि खाली जर या ठिकाणी मार्केट आलं तर मित्रांनो जे की जवळपास तुम्ही बघू शकता ही रेंज आहे एकवीस हजार जवळपास या ठिकाणी आठशे आठशेची रेंज आहे, इथपर्यंत जे आहे nifty या ठिकाणी डाऊन साईडला येऊ शकते. तर ही रेंज आपण ड्रॉ करून घ्यायची आहे. थोडंसं याचा आपण साईज वाढवूया, ठीक आहे. इथपर्यंत जे आहे मित्रांनो nifty डाऊन साईडला येऊ शकते आणि इथनं अगेन एक बाउन्स बॅक इथे आपल्याला पाहायला या ठिकाणी भेटू शकतो. जर इथे अपसाईडला ब्रेक दिला तरी आपल्याला ब्रेकआउट वरतीच, असं नाही की इथे ब्रेक देऊन खाली येईल मार्केट तेव्हा नाही, फ्लॅट ओपन झाला तर चांगला सेटअप भेटेल इथे आपल्याला. या ठिकाणी ह्या कॅन्डलचा जसा इथे मित्रांनो अपसाईडला ब्रेकआउट होईल तेव्हा इथे आपल्याला काय करायचं आहे, एकदम जबरदस्त बुलिश ग्रीन कॅन्डल आपल्याला भेटल्यानंतर इथे आपण या ठिकाणी जे आहे कॉलमध्ये प्लॅन करायचं आहे. ज्या कॅन्डलने ब्रेक दिलेला आहे त्याच कॅन्डलचा जो काय असेल त्याच कॅन्डलचा जो या ठिकाणी लो असेल तो इथे आपला स्टॉप लॉस असणार आहे. तर या ठिकाणी मित्रांनो ही कॅन्डल एकदम जबरदस्त या ठिकाणी मार्केट गॅप अप ओपन झालं. या ठिकाणी हे पहा मार्केट मार्केट जर या ठिकाणी मित्रांनो गॅप अप ओपन झाला आणि या ठिकाणी कॅन्डलची क्लोजिंग जर या ठिकाणी खाली येऊन झाली तर आपल्याला पुटसाठी प्लॅन करायचा आहे. मार्केट जे आहे सपोर्ट रेंजपर्यंत येऊ शकतं आणि इथनं अगेन एक बाउन्स बॅक देऊन अपसाईडला इथे एक मुवमेंट करू शकतं. तर त्यानुसार इथे आपल्याला ट्रेड करायचा आहे. या ठिकाणी सेटअप हा खूप छान आहे. या ठिकाणी फ्लॅट ओपन झालं मार्केट तर साईडवेज होऊन जसा इथे अपसाईडला ब्रेक देईल इथे आपण कॉलसाठी एक या ठिकाणी प्लॅन करू शकतो. तर याच ठिकाणी मित्रांनो मार्केट एक गॅप अप ओपन झालं तर या ठिकाणी मार्केटला रिटेस्ट होऊ द्यायचं आणि इथे एक अपसाईड ट्रेडचा इथे आपण प्लॅन करू शकतो सपोर्टवरती. कारण आता मार्केट काय आहे मित्रांनो, जरी गॅप अप झालं मार्केट तर कुठेतरी सपोर्ट घेणार आणि इथनं एक अपसाईड मुवमेंट या ठिकाणी देणार आहेत. म्हणजे बाय ऑन डिप हे मार्केट आता या ठिकाणी सुरू झालेलं आहे. तर आपल्याला त्यानुसार मार्केटनुसार इथे चालायचं आहे. मार्केट जरी गॅप डाऊन ओपन झालं तर कुठेतरी सपोर्ट घेईल मार्केट आणि तिथे आपण अपसाईड ट्रेडचा इथे प्लॅन करू शकतो. तर nifty मध्ये खूप छान सेटअप आहे, तो आपण काय करायचा आहे, आपला जो चार्ट आहे त्यावरती ड्रॉ करून ठेवायचा आहे. इथे मित्रांनो आपण काय करणार आहोत की या ठिकाणी दोनच लेवल आहे तिथे आपल्यासाठी. जर या ठिकाणी आजचा जो हाय आहे, फ्रायडेचा जो हाय आहे, हा जर ब्रेक होऊन मार्केटवरती सस्टेन झाला तर जवळपास या ठिकाणी तुम्ही बघू शकता बावीस हजार दोनशेपर्यंतच्या टार्गेट इथे आपल्याला अपसाईडला इथे पाहायला या ठिकाणी भेटू शकतात. जर डाऊनसाईडला जर मित्रांनो या ठिकाणी एकवीस हजार आठशेच्या खाली जर मार्केट इथे आपल्याला कॅन्डल क्लोज करताना दिसेल तर या ठिकाणी म्हणजे जास्त नाही पण या ठिकाणी थोडंसं एक सेलिंग प्रेशर या ठिकाणी येऊ शकतं. इथे जे आहे मार्केट अगेन ह्या लेवलला जे की एकवीस हजार सातशेची लेवल आहे ह्याला इथे टेस्ट करू शकतं आणि एक अगेन एक अपसाईड मुवमेंट इथे आपल्याला पाहायला या ठिकाणी भेटू शकते. आता ह्या रेंजमध्ये आपल्याला काय करायचं आहे, मार्केट जेव्हा डिप घेईल तेव्हा बाय करायचं आहे, मार्केट जेव्हा रेज होईल तेव्हा इथे आपल्याला सेल करायचं आहे. जर या ठिकाणी साईड बसून ब्रेक दिला तर या ठिकाणी आपल्याला बायचा प्लॅन करायचा आहे. खूप साधा आणि सिम्पल nifty चा चार्ट आहे मित्रांनो. आता आपण बँक nifty चा चार्ट बघूया की बँक nifty मध्ये आपण काय करू शकतो. बँक nifty चा चार्ट देखील इथे आपण काय करायचं आहे, वीकली टाईम फ्रेमवरून हा चार्ट बघूया आणि त्यानुसार इथे आपण ट्रेडचा इथे प्लॅन करू शकतो. आता वीकली टाईम फ्रेमनुसार जर आपण हा बँक nifty चा चार्ट ओपन केला तर इथे मित्रांनो आपल्याला काय दिसतं की या ठिकाणी मार्केट जे आहे इथे थोडंसं banknifty ही अजूनही इथे विकनेसच दाखवत आहे. तर बँक nifty मध्ये आपण थोडंसं ट्रेड थोडंसं क्वांटिटी कमी आणि सांभाळून ट्रेड करायचा आहे. जोपर्यंत अठ्ठेचाळीस हजार सहाशे चोपन्नच्या वरती म्हणजे अठ्ठेचाळीस हजार सहाशे सातशेच्या वरती banknifty निघणार नाही तोपर्यंत इथे आपल्याला ट्रेडचा इथे प्लॅन करायचा नाही. या ठिकाणी डाऊनसाईडला जो आहे अतिशय महत्त्वाचा सपोर्ट आहे तो म्हणजे सेहेचाळीस हजार जवळपास नऊशे तीस, म्हणजे या ठिकाणी जे आहे मित्रांनो बघताय तुम्ही सेहेचाळीस हजार म्हणजे सत्तेचाळीस हजारचा जो सायकोलॉजिकल सपोर्ट आहे तो अतिशय महत्त्वाचा इथे आपल्याला पाहायला या ठिकाणी भेटत आहे. बँक निफ्टीमध्ये देखील या ठिकाणी जर अठ्ठेचाळीस हजार सातशेच्या लेवलचा इथे ब्रेक झाला तर एकोणपन्नास ते जवळपास एकोणपन्नास हजार तीनशेचे टार्गेट इथे आपल्याला बँक निफ्टीमध्ये देखील इथे पाहायला या ठिकाणी भेटू शकतात. तर ह्या रेंजच्या वरतीच इथे आपल्याला ट्रेडचा प्लॅन करायचा आहे. मार्केट अगोदर काय होतं मित्रांनो, sell on rise, sell on rise या ठिकाणी तुम्ही बघू शकताय. मार्केट काय होतं इथे sell on rise, sell on rise, sell on rise होतं. मार्केटने इथे सपोर्ट घेतला, आता मार्केट काय आहे buy on dip, buy on dip इथे सुरू होत आहे. तर या ठिकाणी हे अशा पद्धतीने एक ट्रेड लाईन देखील इथे जात आहे. तर आपण काय करायचं आहे, पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेमवरनं इथे जास्त लॉजिक असं लावायची काही म्हणजे गरज नाही, असं काही डिफिकल्ट वगैरे असं काही नाही आहे इथे. फक्त आता जे आहे एक ट्रेड लाईन इथे आपण फॉलो करायची आहे. ती ट्रेड लाईन म्हणजे मित्रांनो या ठिकाणी जे मार्केटने सपोर्ट घेतला, अगेन याच ठिकाणी मार्केटने एक सपोर्ट घेतलेला बघता तुम्ही, ही जी ट्रेड लाईन आहे ना ही आपण ड्रॉ करायची आहे. मार्केट जरी डाऊन साईडला या ठिकाणी आलं मित्रांनो तर ह्या ट्रेड लाईनवरती काय होतं, इथे जे आहे एक वेळेस इथे सपोर्ट या ठिकाणी मार्केट हे घेणार आहे आणि हे सपोर्ट जर ब्रेक झाला तर अगेन या ठिकाणी जो मेन सपोर्ट आहे डाऊन साईडला सेहेचाळीस सत्तेचाळीस हजारचा लेवल इथपर्यंत येऊ शकतं. तर या ठिकाणी सपोर्ट घेऊन जर मित्रांनो अशा पद्धतीने जे की बघता तुम्ही पाठीमागे देखील मार्केट एकदम शार्प या ठिकाणी काय सेलिंग आले, अगेन इथे एकदम क्विक इथे देखील बाईंग आलेली आहे. म्हणजेच मार्केट हे आता बाय ऑन डिप हे मार्केट सुरू आहे. मार्केट हे इथे जे आहे मित्रांनो एक वेळेस तरी इथे टेस्ट करण्यासाठी येऊ शकतं आणि इथे जेव्हा आपल्याला बुलिश प्राइस ॲक्शन दिसेल तेव्हा इथे आपल्याला कॉलसाठी प्लॅन करायचा आहे. छोटासा स्टॉपलॉस आपला राहील, म्हणजे ह्या ट्रेड लाईनच्या खाली जर कॅन्डल क्लोज दिली आपल्याला तर इथे आपण बाहेर पडायचं आहे आणि इथे पुटसाठी प्लॅन आपण करू शकतो. तर बँक निफ्टीचा चार्ट हा इथे आपल्याला स्पष्ट दिसते मित्रांनो की या ठिकाणी जो आहे जोपर्यंत इथे मार्केट आपण हाय जो मार्क केला आहे म्हणजे अठ्ठेचाळीस हजार सातशे त्याच्यावरतीच मित्रांनो इथे आपल्याला काय होणार आहे, एक जबरदस्त बाईंग इथे आपल्याला पाहायला भेटू शकते. सध्या तरी मार्केट हे इथे थोडंसं पुश करत आहे वरती जाण्यासाठी, पण आपण काय करायचं आहे मार्केटमध्ये जोपर्यंत आपल्याला आपला सेटअप इथे भेटत नाही व्यवस्थित तोपर्यंत इथे एंट्रीचा प्लॅन करायचा नाही. आता या ठिकाणी एक चॅनल देखील आपल्याला दिसत आहे, ते चॅनल देखील आपण ड्रॉ करून घेऊ शकतो. ह्या चॅनलचा मित्रांनो जेव्हा इथे ब्रेक होईल, हे बघा हे जे चॅनल आहे ना तुम्ही बघू शकता इथे या ठिकाणी मार्केट एक चॅनलमध्ये आता इथे काम करत आहे. ठीक आहे, हे चॅनल हे चॅनल तुम्ही ड्रॉ करून घेऊ शकता, तुमचा जो चार्ट आहे त्याच्यावरती देखील ड्रॉ करून घेऊ शकता. ह्या ज्या चॅनलचा मित्रांनो अपसाईडला जेव्हा ब्रेक होईल तेव्हा एक छान मुवमेंट आपल्याला अपसाईडला इथे पाहायला इथे भेटणार आहे. तर हे चॅनल काय आहे, रेजिस्टन्स घेत आहे अपसाईडला, डाऊनसाईडला सपोर्ट घेत आहे. ह्या चॅनलचा जिकडे पण ब्रेक होईल तिकडे एक छान मुवमेंट आपल्याला पाहायला इथे भेटू शकते. आता अपसाईड आपण कधी प्लॅन करायचा, ज्या म्हणजेच मित्रांनो या ठिकाणी सत्तेचाळीस हजार आता म्हणजे अठ्ठेचाळीस हजार एक सायकोलॉजिकल रेजिस्टन्स या ठिकाणी आहे. हा रेजिस्टन्स ब्रेक झाल्यानंतरच इथे आपल्याला काय होणार आहे, एक अपसाईड मुवमेंट इथे जवळपास तीनशे ते चारशे पॉईंट पाहायला इथे भेटणार आहे. तर हा आहे बँक निफ्टीचा साधा आणि सिम्पल सेटअप.
तर ट्रेड आपल्याला घ्यायचा आहे तो फक्त आणि फक्त आपल्या सेटअपनुसारच इथे आपल्याला ट्रेड घ्यायचा आहे. आपला व्ह्यू जो आहे मित्रांनो या ठिकाणी दोन्ही साईडचा आपल्याला ठेवायचा आहे. मार्केट ज्या पद्धतीने चालेल त्या पद्धतीनुसार इथे आपल्याला चालायचं आहे. मार्केट हे बाय ऑन डीप आहे तर या ठिकाणी डीप आल्यानंतर आपल्याला बाय करायचा आहे. जर या ठिकाणी सपोर्ट रेड लाईन ब्रेक दिली तर इथे डाऊन साईडचा ट्रेडचा इथे आपण प्लॅन करू शकतो. आता आपण बघूया की मित्रांनो या ठिकाणी मिड कॅप nifty मध्ये काय होत आहे. मिड कॅप nifty मित्रांनो एकदम जबरदस्त बघताय तुम्ही या ठिकाणी बुलिश मुवमेंट इथे दाखवलेली आहे. आपण काय करायचं आहे इथे मिड कॅप nifty चा चार्ट आपण या ठिकाणी एका दिवसाच्या टाईम फ्रेमवरती लावून या ठिकाणी बघूया. आता या ठिकाणी मिड कॅप nifty ला आपण वन डे टाईम फ्रेमवरती घेतलेला, सॉरी वीकली टाईम फ्रेमवरती आपण लावूया. आणि इथे मिड कॅप nifty बघताय मित्रांनो तुम्ही कशा पद्धतीने इथे दिसते तुम्हाला, एकदम जबरदस्त मार्केट काय आहे या ठिकाणी हे बघा जबरदस्त मित्रांनो इथे काय होतंय, रिकव्हरी या ठिकाणी येत आहे, म्हणजे बायर या ठिकाणी मार्केटला अपसाईडला पुश या ठिकाणी करत आहेत. म्हणजेच मित्रांनो या ठिकाणी जो हा हाय आहे प्रिव्हियस कॅन्डलचा जो हाय बघताय तुम्ही जवळपास दहा हजार सहाशे पाचचा या ठिकाणी हाय लावलेला आहे. तर जवळपास दहा हजार सहाशे दहाच्या वरती आपल्याला या ठिकाणी बायचा प्लॅन करायचा आहे. आणि जर इथे जो महत्त्वाचा सपोर्ट आपल्याला येऊ शकतो तो सपोर्ट म्हणजे मित्रांनो या ठिकाणी मिड कॅप nifty म्हणजे दहा हजार जवळपास चारशेची लेवल आहे, हा आपल्याला महत्त्वाचा सपोर्ट या ठिकाणी होणार आहे. तर ह्या रेंजमध्ये आता मार्केट आहे तर इथे आपल्याला मित्रांनो बघताय तुम्ही सेम तीच कंडिशन आहे. इथे अगोदर सेल ऑन राईज होतं मार्केट, आता बाय ऑन डिप हे मार्केट इथे सुरू झालेलं आहे. तर या ठिकाणी मित्रांनो मंडेला या ठिकाणी जो महत्त्वाचा रेजिस्टन्स आहे म्हणजे दहा हजार सहाशेचा हा इथे ब्रेक होऊ शकतो. तर इथे आपल्याला ब्रेकआउटवरती या ठिकाणी जे आहे ट्रेडचा प्लॅन करायचा आहे. या ठिकाणी मार्केट जवळपास गेल्यानंतर विचार करायचा नाही, ब्रेकआउट दिल्यानंतर क्लोजिंग भेटल्यानंतरच इथे आपल्याला प्लॅन करायचा आहे. तोपर्यंत थोडंसं इथे आपल्याला शांत राहायचं आहे. आता पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती जर आपण हा चार्ट ओपन केला मिड कॅप nifty चा तर इथे तुम्ही बघू शकता मिड कॅप nifty देखील मित्रांनो इथे काय होत आहे, आता जे आपला सपोर्ट आहे तो अपसाईडला या ठिकाणी शिफ्ट करत आहे. ठीक आहे, जो सपोर्ट या ठिकाणी मार्केट घेत होतं मित्रांनो तो इथे काय होत आहे, इथे जो सपोर्ट आहे तो अपसाईडला इथे शिफ्ट होत आहे. तर त्यानुसार इथे आपल्याला मार्केटमध्ये शिफ्ट व्हायचं आहे. या ठिकाणी आत्तापर्यंत जो आपण ट्रेंड पाहिला तो मार्केट काय करत होतं, डाऊनसाईडला येत होतं. आता ही जी ट्रेड लाईन आहे बघताय तुम्ही एकदम परफेक्टली मित्रांनो मार्केट काय करत आहे, फॉलो या ठिकाणी करत आहे. ठीक आहे, या ठिकाणी या ट्रेड लाईनवरती आपण बाय ऑन डिप he strategy use करून मार्केटमध्ये अपसाईड ट्रेडचा इथे प्लॅन करू शकतो. बघताय तुम्ही जेव्हा मार्केट मित्रांनो सेल ऑन राईज होतं तेव्हा काय होत होतं, मार्केट एक न्यू हाय बनवायचं, त्याच्यानंतर जेव्हा दुसऱ्या दिवशी मार्केट ओपन व्हायचं तेव्हा इथे काय व्हायचं, या ठिकाणी एक अगेन एक डाऊन साईडला एक लो बनायचा. त्याच्याबरोबर काय झालं, मार्केट खाली आलं. प्रिव्हियसचं जर इथे आपण बघितलं तर तुम्हाला समजेल की नेमकं मी काय सांगायचा प्रयत्न करत आहे. आता पाठीमागे जर इथे आपण आलो तर इथे आपल्याला काय दिसतंय, इथे जो होता अप ट्रेंड होता, बाय ऑन डिप हे या ठिकाणी मार्केट सुरू होतं.
आणि इथे काय झालं मित्रांनो, या ठिकाणी मार्केटने एक रेजिस्टन्स फेस केला, अगेन डाऊन साईडला मार्केट आलं, again second resistance, again downfall, market gap up open, again resistance, पण जो प्रिव्हियस आहे तो इथे ब्रेक झाला नाही, बरोबर. अगेन मार्केट डाऊन साईडला, अगेन या ठिकाणी फ्लॅट ओपन, अगेन या ठिकाणी मार्केटने काय केलं, इथे जे आहे अगेन रेजिस्टन्स घेतला, अगेन डाऊनफॉल. इथे जे मार्केटने एक सपोर्ट घेऊन इथे आता मार्केट एक सपोर्ट या ठिकाणी चेंज करत आहे. तर आपल्याला बाय ऑन डीप he strategy use करून मार्केटमध्ये इथे प्रॉफिट जे भेटेल ते प्रॉफिट घ्यायचं आहे. असं नाही की या ठिकाणी तुम्हाला जे की शंभर टक्के प्रॉफिट भेटेल, मार्केटनुसार आपल्याला चालायचं आहे. इथे मार्केटमध्ये आपल्याला दहा टक्के भेटले तरी घ्यायचं आहे, दोनशे टक्के भेटले तरी इथे प्रॉफिट या ठिकाणी घ्यायचं आहे. तर मिडकॅप nifty मध्ये देखील मित्रांनो बघितलं तर एक छानपैकी जे आहे इथे एक छोटासा ट्रेड इथे भेटू शकतो. ह्या लेवलचा जर ब्रेक दिला जवळपास दहा हजार सहाशे ऐंशीपर्यंत मिडकॅप nifty अपसाईडला जाऊ शकते. जर डाऊनसाईडला ट्रेड लाईनचा जर इथे ब्रेक दिला तर या ठिकाणी जे सपोर्ट आहे दहा हजार चारशे इथपर्यंत मिडकॅप nifty येताना आपण बघू शकतो. अगेन इथनं एक बाउन्स बॅक भेटू शकतो. आता सेन्सेक्सचा जर विचार केला, सेन्सेक्स देखील मित्रांनो एकदम ऑल टाईम हायवरती आहे. वीकली टाईम फ्रेमवरून जर इथे आपण विचार केला तुम्ही बघू शकता वीकली टाईम फ्रेमवरून सेन्सेक्स इथे काय दिसत आहे, एकदम मित्रांनो छानपैकी मुवमेंट जे आहे इथे सेन्सेक्समध्ये देखील आहे. सेन्सेक्स देखील एक रेजिस्टन्स इथे फेस करत आहे. हे पाहता वीकली टाईम फ्रेमवरून हा चार्ट आहे, रिफ्रेश केला त्यामुळे इथे आपल्याला काय होत आहे या ठिकाणी फ्रेश कॅन्डल इथे दिसत आहे. अगोदर रेड दिसत होते, आता इथे ग्रीन दिसते, कारण मार्केट हे आज अपसाईड मुवमेंट दिलेलं आहे. इथे जे आहे सेन्सेक्समध्ये जो हाय आहे जवळपास बघताय तुम्ही या ठिकाणी कॅन्डलवरती क्लिक केलं तर आपल्याला हाय दिसतो बहात्तर सातशे वीसचा या ठिकाणी आहे. तर बहात्तर जवळपास तीसच्या सातशे तीसच्या वरतीच आपल्याला इथे कॉलचा प्लॅन इथे करायचा आहे. डाऊनसाईडला जर सेन्सेक्समध्ये सपोर्ट आपण पाहिला तो सपोर्ट आपल्याला पाहायला भेटणार आहे जवळपास एकाहत्तर हजार या ठिकाणी आठशेची ही जी लेवल आहे, म्हणजेच आज मार्केट कुठनं वरती गेले मित्रांनो तुम्ही बघू शकताय, जे की जवळपास एकाहत्तर हजारपासनं मार्केट हे अपसाईड मुवमेंट दिलेलं आहे. आज नाही दिलेलं म्हणजे आठवड्याचा आहे. तर हा एकाहत्तर हजार जवळपास एकशे अठरा हा आपल्याला महत्त्वाचा सपोर्ट या ठिकाणी वीकली टाईम फ्रेमवरून होत आहे. आता एका दिवसाच्या टाईम फ्रेमवरून आपण इथे बघितलं तर मार्केट काय होतं, आता इथे बाय ऑन डिप हे मार्केट इथे सुरू झालेलं आहे. तर त्यानुसार इथे आपल्याला ट्रेड घ्यायचा आहे. ठीक आहे, तर पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती आपण बघूया की आपण काय करू शकतो, कुठे कॉल घेऊ शकतो, कुठे पुट घेऊ शकतो. तर या ठिकाणी एक ट्रेड लाईन आपल्याला दिसत आहे डाऊन साईडला, ती ट्रेड लाईन आपण इथे ड्रॉ करून घेऊया आणि ह्या ट्रेड लाईनचा जेव्हा डाऊन साईडला ब्रेक होईल तेव्हा इथे मित्रांनो आपण काय करायचं आहे, या ठिकाणी जे एक डाऊन साईड ट्रेडचा इथे प्लॅन आपण करू शकतो. ठीक आहे, या ठिकाणी ही ट्रेड लाईन जी आहे इथे जर आपण जोडली अशी तर थोडीशी आपण ट्रेड लाईन अशा पद्धतीने येते. ठीक आहे, तर ह्या हा एक सपोर्ट आहे. मार्केट जरी खाली आलं तर सपोर्ट रेड लाईनपर्यंत इथे येऊ शकतं. पण मार्केटचा ट्रेंड हा बुलिश आहे, तर इथे आपल्याला फ्लॅट ओपन झाल्यानंतर आणि इथे अपसाईडला ब्रेकआउट दिल्यानंतर आपल्याला जे टार्गेट इथे पाहायला भेटतील जे की जवळपास त्रेचाळीस हजारपर्यंत सत्तेचाळीस सॉरी त्र्याहत्तर हजारपर्यंत जे आहे इथे टार्गेट आपल्याला सेन्सेक्समध्ये पाहायला इथे भेटू शकतील. जर या ठिकाणी मित्रांनो इथे एक सपोर्ट आपण बघू शकतो. या ठिकाणी सपोर्ट जो होणार आहे म्हणजे आजची जी फर्स्ट कॅन्डल आहे ती कॅन्डल या ठिकाणी एक सपोर्टचं काम इथे करताना आपण बघू शकतो. मार्केट जरी खाली आलं तर इथे एक सपोर्ट घेऊन अगेन एक अपसाईड मुवमेंट या ठिकाणी देऊ शकतं. तर मित्रांनो मार्केट हे छान या ठिकाणी सेटअप तयार होत आहे, एक बुलिश मुवमेंट देत आहे मार्केट आणि ऑल टाईम हायवरती इथे जे आहे मार्केट चालत आहे. तर इथे आपल्याला ऑल टाईम हायवरती काय करायचं आहे, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे क्वांटिटी थोडीशी कमी घेऊन इथे आपल्याला चालायचं आहे. मार्केटचा आता न्यू हाय काय असेल हा कोणालाही माहिती नसतो. मार्केट हे जवळपास एकवीस हजार बावीस हजारच्या वरती जाऊ शकतं किंवा तेवीस हजार देखील हिट करू शकतं. हे मार्केटवरती डिपेंड असतं. आपण फक्त आपल्या सेटअपनुसार इथे ट्रेड इथे घ्यायचा असतो. तर मित्रांनो आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.